आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर होटगी जिल्हा परिषद मराठी उर्दू कन्नड माध्यम शाळांच्या वतीने बालदिंडीचे आयोजन करण्यात आले होते.
होटगी जिल्हा परिषद मराठी उर्दू कन्नड माध्यम शाळांच्या वतीने आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर बालदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी गावच्या पोलीस पाटील रेणुका इंगळे यांच्या हस्ते विठ्ठल रखुमाई पालखीचे पूजन करण्यात आले. जिल्हा परिषद शाळेतून बालदिंडी गावातील विठ्ठल मंदिराकडे गावातील प्रमुख मार्गांवरून मार्गस्थ झाली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रखुमाई, ज्ञानेश्वर तुकाराम आदी विविध साधुसंतांच्या वारकऱ्यांच्या वेशांमध्ये हातात टाळ घेऊन सहभागी झाले होते. तर विद्यार्थिनी डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन दिंडीमध्ये सहभागी झाल्या होत्या. यावेळी विठू नावाचा जयघोष, टाळ मृदुंगाच्या आवाजाने सारा परिसर भक्तिमय होऊन गेला. शेवटी गावातील विठ्ठल मंदिरामध्ये पालखी नेऊन दिंडीचा समारोप करण्यात आला. शाळेतील प्रांगणामध्ये गोल रिंगण सोहळा देखील करण्यात आला. या प्रसंगी मराठी शाळेचे मुख्याध्यापक विठ्ठल बिराजदार यांनी या उपक्रमाबाबत अधिक माहिती दिली.
संतांची खूप मोठी परंपरा लाभलेली आहे. या संतांनी भागवत धर्माची पताका अविरतपणे फडकवत ठेवलेली आहे आणि हा महाराष्ट्र धर्माची ही जी परंपरा आहे ही परंपरा आपल्या शालेय विद्यार्थ्यांना सुद्धा माहीत व्हावी या दृष्टीनं आपण बाल वारकऱ्यांची ज्ञानदिंडी आज आपण होटगी गावातून काढत आहोत. आणि या उपक्रमामध्ये आमच्या कन्नड शाळेचे सर्व विद्यार्थी, उर्दू शाळेचे सर्व विद्यार्थी व मराठी शाळेचे सर्व विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. आणि त्याचबरोबर गावातीलही सर्व नागरिक या बालदिंडीमध्ये अतिशय उत्साहानं सहभागी झालेले आहेत.
या प्रसंगी मराठी शाळेचे केंद्रप्रमुख नागनाथ स्वामी, मुख्याध्यापक विठ्ठल बिराजदार, कन्नड शाळेचे मुख्याध्यापक चिनगी बाशा कोटनाळ, उर्दू माध्यमाच्या मुख्याध्यापिका दिलशाद मुल्ला आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुनीता वंसकर, विनायक पतंगे, राजशेखर बागेवाडी, नरसिंह अवधूर्ती यांच्यासह मराठी, उर्दू, कन्नड माध्यमाच्या शिक्षकवृंदांनी परिश्रम घेतले.